नमस्कार मित्रांनो, मी ऋषी. नवदुर्गा सिरीज दिवस चौथा. आज आपल्या चौथ्या दिवशीच्या देवीचं नाव आहे माता कुष्मांडा. कुष्मांडा म्हणजेच कु म्हणजे ब्रह्मांडातील अंधकार, उष्मा म्हणजेच ताप किंवा ऊर्जा ब्रह्मांडातील ब्रह्मांड. तर यामागं पौराणिक कथा अशी आहे की जेव्हा ब्रह्मांडात अंधकार होता आणि कोणतीही ऊर्जा अस्तित्वात नव्हती, तेव्हा माता कुष्मांडा यांनी आपल्या मंद हास्याने ब्रह्मांडाला जन्म दिला. त्यांच्या हसण्यातून सूर्य निर्माण झाला, त्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाश आणि ऊर्जा मिळाली. त्यांच्या शरीरातून निर्माण होणाऱ्या दिव्य तेजामुळे सूर्य, चंद्र, तारे आणि सर्व ग्रह नक्षत्रे प्रकाशित झाली. त्यामुळे त्यांना ब्रह्मांडाची निर्मिती म्हणूनही ओळखले जाते. तर या माता कुष्मांडाचं रूप असं आहे की त्या 8 हातांच्या आहेत. त्यांच्या एका हातात कमळ, एका हातात धनुष्यबाण, चक्र, गदा, जपमाळ, कलश आणि अमृताचा कळस असा आहे. त्या सिंहावर बसलेल्या आहेत आणि त्यांच्या डोक्यावर अर्धचंद्र आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर मृदू असं हास्य आहे. माता कुष्मांडा ही सूर्याची देवी मानली जाते. त्यांच्या आराधनेने आरोग्य, तेज, बल आणि आत्मविश्वास मिळतो. त्यांच्या कृपेतून अंधकारातून प्रकाशाकडे जातो.